हॅलो, फिरताय ना सगळे? चला, हा आपला चौथा ब्लॉग आहे आणि आज आपण आलेलो आहेत कातळधार वॉटरफॉलला. आम्हाला वाटलं नव्हतं एवढं ऊन असेल, पण आज इतकं प्रचंड ऊन आहे आणि मजा येते. घामाघूम तर झालेलोच आहोत, पण मजा येते. चला मग आपण जाऊयात. नमस्कार, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहे कातळधार वॉटरफॉलला. कातळधार वॉटरफॉल हा पुण्यापासून 60 किलोमीटर लोणावळ्याजवळच आहे. तुम्ही गुगल मॅपवर पण तुम्हाला आरामात ह्याचं ट्रेक स्टार्ट पॉईंट म्हणून गुगल मॅपवर टाका आणि तो तुम्हाला बरोबर तुम्हाला ट्रेकच्या स्टार्ट पॉईंटला नेऊन पोचवेल. रोड जरा खराब आहे, पण गाडी जाग्यापर्यंत आरामात पोहोचते.
नाही मॅडम, तासाचा.
1.5 तास?
एक तास चालण्यावरती आहे तुमच्या का. आज पब्लिक कमी आहे ना, त्यामुळे जायला एक तास लागेल, यायला दीड तास लागतो आणि तिथं माणूस गेला की एक तास थांबतोच.
अच्छा.
आणि आता नॉर्मल म्हणजे आता बेस्ट पाणी आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यापाशी भिजता येऊ शकतं खाली त्याच्या जाऊन.
पाणी आहे का पण?
पण रिस्क घेऊ नका, कारण की दगडी वगैरे चिकट झालेले आहे.
पाऊस यायला पाहिजे.
हो, राहू दे, राहू दे.
कातळधारचा तसा ट्रेक सोपाच आहे, कारण की असं जागोजागी असे ॲरोचे बोर्ड लावलेले आहेत वन विभागाने, तर काही प्रॉब्लेम यायचा काही चान्सेसच नाही आहे. कातळधारला जाण्यासाठी आपल्या एक्सप्रेस हायवेवरून कुणे गावाला जो रोड जातो आपल्याला तिथे जायचं आहे आणि खूप ऑफ रोड रोड आहे, तर शक्यतो तुम्ही तुमची बाईक किंवा कार स्वतःची असेल तर बेटर राहील. आम्ही एक पाहिलं तिथे की कॅबवाले पण सोडतात, पण कॅबवाले खूप अलीकडे सोडतात. म्हणजे ट्रेक जिथून स्टार्ट होतो तिथपर्यंत तुम्हाला 4 ते 5 किलोमीटर चालत जावं लागतं आणि तिथून तुम्हाला तुमचा ट्रेक स्टार्ट करून म्हणजे तो अजून 4-5 किलोमीटर म्हणजे असा 10 ते 11 किलोमीटर चालावं लागतं. तर बेटर तुम्ही तुमच्या कॅबवाल्याला पण तुम्ही जिथून ट्रेक स्टार्ट होतो तिथपर्यंत सोडवायला सांगा. शिट. तेरे तेरे कसं मी पकडू? आणि पूर्ण वाट अशी खूप घसरडी आहे. हे बघा केवढं झाड आहे, खाली आलंय पार. आणि इथे झोका तयार झालेला आहे. यो.
उन्हाच्या तडाख्यात आलेलो आहोत आपण आणि आता इथं हा इतका छान वॉटरफॉल दिसतोय, छोटाच आहे. आम्हाला वाटलं होतं पाऊस खूप येईल, पण पाऊस काय यायचं नावच नाहीये. इतकं ऊन होतं की काय सांगायचं. कातळधार हे पूर्ण जंगल जे आहे ते पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे आहे, त्याच्यामुळे तिथे गाव वगैरे खूप लांब आहे, त्याच्यामुळे असं पूर्ण प्रॉपर असं जंगल वाटतं आणि इतकं घनदाट जंगल आहे, त्याच्यामुळे थोडी भीती पण वाटते.
आता थांबणार.
खूप ऊन असल्यामुळे आत्ता आम्ही म्हणतात ना प्रवासातला विसावा तर आम्ही घेतलेला आहे आत्ता इतक्यात आणि थोडंसं फ्रेश झालो, छान वाटतं. खूप मोठे मोठे ॲक्च्युली दगड आहेत, अख्खा ओढ्यातून असं आपल्याला खाली उतरावं लागतं, त्याच्यामुळे तुम्ही खूप काळजी घेऊन या. थोडंसं हार्ड आहे तसं ट्रेक, पण ठीक आहे, एक्सपिरियन्स असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो, आपण चाललेलो आहोत धबधब्याकडे आणि काय आहे, ऊन खूप आहे, पण आता छान वाटते काय की आत्ताच धबधब्यात भिजलेलो. एक छोटासा धबधबा मी भेटलेला तर छान वाटतंय. आणि बघा जंगल ॲक्च्युली इकडे येताना शक्यतो तुम्ही आहे ना फुल स्लीव्हजच घाला, कारण की फुल कपडे घाला. का खूप जंगल भाग आहे आणि मी ऐकले इथे लिची वगैरे हा प्रकार खूप आहे, त्याच्यामुळे शक्यतो फुल कपडे असतील ना तर मग ते चावायचे चान्सेस कमी असतात.
आणि अशा ह्याच्यात साप वगैरे यायचे पण चान्सेस असतात, कारण की अशा ठिकाणी, अशा जंगलामध्ये आता ऊन पण पडलंय, तर साप ऊब ऊब शोधायला बाहेर निघतो. त्याच्यामुळे शक्यतो काय म्हणतो, सतर्क राहा. कसं असतं, आपण ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी आपल्याला माहिती असतं की ते कसं दिसतंय, पण त्या ठिकाणापर्यंत पोहोचायचा जो प्रवास असतो तोच आपल्याला अनुभवायचा असतो. आणि पहा हे जंगल <laughs> आणि जंगलात फिरणारी मी.
हसू नको.
वरती एरोप्लेनचा आवाज येतोय.
मधूनच आगगाडीचा सुद्धा आवाज येतोय, विमानाचा आवाज येतोय, तसेच वेगवेगळ्या पक्ष्यांचा सुद्धा आवाज येतोय.
विमानाचा आवाज.
आणि हे रेणुकाचे शूज पण तुम्ही पाहू शकता, त्याचा पण आवाज येतोय.
शूज.
हे बघा शूज.
हे बहुत अच्छे ग्रिप वाले शूज है ये.
हाँ, ये 2 साल से यूज कर रही है, आप देख सकते हैं कि हमारे का टायर भी इस पे आगे फीका पड़ जाएगा.
हे आपल्याला जायचंय कुठे? इकडं का इकडं? हा इकडे बॉटल इकडे.
हाँ.
अशा वेळेस काय समजलं नाही तर कुठेतरी बघायचं की कुठल्या साईडला, तर शक्यतो ह्या अशा बॉटल वगैरे ह्याला शक्यतो फॉलो करा, कारण की कधी कधी जंगलात असं होतं की दोन दोन रस्ते फुटतात, त्याच्यामुळे आपण थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतो.
लोक आजकाल खूप हुशार झालेले आहेत.
पण कन्फ्यूज व्हायचं काही कारण नाही, कारण की जेव्हा पण आपल्याला कधी असं वाटेल की आपण कन्फ्यूज झालो तर थांबा, आजूबाजूला बघा, नक्कीच आपल्याला असं काहीतरी ॲरो, काहीतरी बॉटल्स किंवा कुठेतरी रिबीन अशी आपल्याला बघायलाच मिळते.
विचार करा. हे भटक्या लोकांनी एक खूप असा सुंदर उपक्रम राबवलेला आहे. बघू शकताय, हा बाटल्या, ज्या बाटल्या इकडे तिकडे फेकत होती त्याच बाटल्या फक्त त्या उभ्या करून ठेवलेत. फेकण्याच्या ऐवजी त्या व्यवस्थित प्रॉपरली ठेवलेत. लोकांना ते कचरा न वाटता ते दिशादर्शक वाटतात.
किती लांब आहे अजून? जवळच आहे.
10 मिनिट लागला.
Thank you. त्या माणसांनी सांगितल्याप्रमाणे इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या बॉटल बघता क्षणी वाटलं की आपला प्रवास इथे संपलेला आहे आणि समोरच वॉटरफॉल थोडा थोडा दिसायला लागलेला. चला आपण आता त्याच्या अजून जवळ जाऊयात. काकांनी सांगितल्याप्रमाणे आपला ट्रेक खरंच 1.5 तासाचाच होता. आम्हाला इथे पोहोचेपर्यंत 1.5 तास आरामात लागला.
कातळधार हा नावाप्रमाणेच आहे, म्हणजे कातळातून तो खाली कोसळतो म्हणून त्याचं कातळधार नाव आहे. आणि ह्या धबधब्याची उंची 350 फूट आहे आणि मे बी 400 पण असेल, कारण की इतकं उंच आहे आणि खूप अवघड आहे तिथे, कारण की खाली उतरणं. तर आपण जाऊयात खाली जरा. हा कातळधार धबधबा आणि तो समोर राजमाची किल्ला आहे. थोडंसं झूम करून दाखवते. धबधब्याच्या जेवढ्या जवळ जातो तेवढाच तो सुंदर अजून सुंदर दिसायला सुरुवात होते. आत्ता आम्ही ऑगस्टच्या मंथ एंडमध्ये आलो आहे, तरी पाणी बऱ्यापैकी आहे. वाटलं नव्हतं एवढं पाणी असेल, पण स्टील आज पाणी आहे. कातळ म्हणजेच खडक आणि पूर्ण ह्या धबधब्याला पूर्ण चारी बाजूनी खडकांमधून ते पाणी पडतं आणि पूर्ण असं खडक आहे तिथे. तर इतकं ते छान बघायला वाटतं ना की असं वाटतं की आपण <laughs> खूप छान ठिकाणी आलो आहे आणि लिटरली खूप भारी वाटतं. नक्की तुम्ही व्हिजिट करा इथे.
फायनली माझं कातळधारचं जे स्वप्न होतं ते माझं आज कंप्लीट झालं. आणि इथे आल्यावर मला इतकं भारी वाटतं की चला अजून आपण थोडंसं ते खाली जो पूर्ण असा कुंड दिसतो तिथे जाऊयात आणि पाहूयात तिथून कसा नजारा वाटतोय तो. आणि इथे आल्यावर तर असं वाटतच नाही की आपण <laughs> लिटरली एकदम महाराष्ट्रात आहोत. खरंच सह्याद्रीमध्ये इतकं छान छान काय काय आहे ना पाहायला, शब्दच नाही आहेत.
You said never let me go. You said never let me.
हा होता आमचा आजचा दिवस, इतका सुंदर गेला आहे. आत्ता तशी संध्याकाळ झाली आहे, पण खूप साऱ्या आठवणी घेऊन मी माझ्या घरी परतले. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओंसाठी. Thank you.